लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आज आपण बनवूया शाबूचे लाडू. तर सर्वप्रथम मी दोन वाटी शाबू घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे, तूप आणि काजू आणि बदाम. तर सर्वप्रथम आपण शाबू म्हणजे मंद आचेवर चांगला भाजून घेऊया. चला तर मग आपली कढई गरम झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण शाबू मंद आचेवर चांगला भाजून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि आपल्याला चांगला शाबू भाजून घ्यायचा आहे. जसा शाबू भाजल तसं तसं ते हलका हलका होतो, तसेच त्याप्रमाणे तो फुगला जातो. अशा प्रकारे शाबू मी मंद आचेवर चांगला भाजून घेते. तुम्ही बघू शकता आपला शाबू चांगला भाजलेला आहे. भाजल्यामुळे तो फुगलेला आहे, गरम आहे. तर मी हे काढून घेते आणि थंड झाल्यानंतर याला मिक्सरला लावून घेते. तूप गरम झालेलं आहे. सर्वप्रथम आपण काजू आणि बदाम त्याच्यावर चांगले भाजून घेऊया. खमंग असे चांगलं भाजून घ्यायचं. भाजून झाल्यानंतर मी काढून घेऊन थंड झाल्यानंतर हे पण मी मिक्सरला लावून घेणार आहे. आपलं काजू बदाम चांगलं खमंग असं खरपूस असं भाजून झालेलं आहे. तर ते मी काढून घेते आणि थंड झाल्यानंतर मी ते मिक्सरला लावून घेते. तुम्ही बघू शकता काजू आणि बदामची मी बारीक पेस्ट केलेली आहे. त्याचप्रमाणे जे शाबू आपण भाजून घेतलेला आहे ते सुद्धा मी बारीक मिक्सरला वाटून करून घेतलेलं आहे. साखर आहे ते सुद्धा मी बारीक के वाटलेली आहे. तर मी सर्वप्रथम जे शाबू आपण मिक्सरला बारीक केल वाटलेला आहे तो मी चाळून घेते पहिल्यांदा. आपलं शाबूचं पीठ चाळून झालेलं आहे. तर त्याच्यातून असं रवाळ असं निघलेलं आहे, हे मी बाहेर काढून घेतलेलं आहे. तर चला तर मग आपण गॅस चालू करूया. कढई गरम झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण तूप त्याच्यामध्ये ॲड करूया आणि त्याच्यामध्ये आपण जे शाबूचे मिक्सरला वाटण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये मी ॲड करते आणि त्याला चांगलं मंद आचेवर चांगलं आपण खमंग असं भाजून घेऊया.
मंद आचेवर भाजायचं, फुल गॅस ठेवायचा नाही, नाहीतर ते पीठ आपलं करपलं जाईल. तुम्ही बघू शकता आपलं शाबूचं पीठ चांगलं खमंग असं भाजलेलं आहे. तर मी गॅस बंद करून ठेवते आणि थोडंसं थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर आणि काजू बदामची जी पावडर आपण केलेली आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे मी हलवून चांगलं घेतलेलं आहे. तर गॅस मी बंद करून ठेवते. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी पिठी साखर जी केलेली आहे ते ॲड करते. त्याचप्रमाणे काजू बदामची जी पावडर केलेली आहे ती पण त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेते आणि हे चांगलं आपण एकजीव करून घेऊया. तुम्हाला लाडू जर वळायच्या वेळेला जर बांधता नाही आले तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये तूप ॲड करू शकता, जेणेकरून आपल्याला लाडू चांगल्या प्रकारे बांधता येईल. असं मी गॅस बंदच केलेला आहे. सर्व मिश्रण मिश्रण एकसारखं आपण परतून घेऊया. थोडंसं अजून थंड झाले की आपण लाडू याचे बांधून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे चांगल्या प्रकारे. तर मी लाडू बांधून दाखवते तुम्हाला. त्याचप्रमाणे अजून एक मी लाडू बांधून दाखवते. अशा प्रकारे तुम्ही नक्की ला गोड लाडू करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.